रेडची सेंटर असताना इथून गाडी गेली, गाडी गेल्यावर तरी गाडी माझी चुकली. त्यावेळेस गाडीची व्यवस्था नव्हती, तर मला हे आपले नवनाथ जमाले त्या राजदूतवर मला सोडण्यात आलं. आता कालच्या वेळेस आपलं सेंटर, आपल्या इथं विद्यार्थी संख्या जास्त असताना सुद्धा ढोकीला का गेलं याचा जाब आपण शासनाला विचारला पाहिजे. आणि माझं दुसरं म्हणणं असं आहे, जसं आता सांगितलं सर मी, गेल्या वेळेस एका मोटरसायकलवर तिघजण जात असताना ढोकी इथे जात असताना परीक्षा सेंटरमध्ये ऍक्सिडेंट झाला. आता प्रत्येक पालकाला एकच मुलं आहे, जर त्याचा काही कमी जास्त झालं तर त्याची जिम्मेदारी कुणी घ्यायची? त्याच्यासाठी आपल्या गावानं पूर्ण दोनशे आठ विद्यार्थी आपल्या गावामध्ये गोपाळवाडी आहे, कोंबरवाडी आहे, खामगावचे विद्यार्थी आहेत, वाघुलीचे विद्यार्थी आहेत, शिंगोलीचे विद्यार्थी आहेत, एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांची उपलब्धता असताना सुद्धा शासनाचं आपल्या कसबे तडवळे या गावावर दुर्लक्ष आहे. त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की शिक्षण उपसंचालकाला माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब जय हिंद विद्यालयाला दहावीचं सेंटर द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. एक वर्ष पटपट फोटो काढ.
सुहानी शरद धुमाळ, मी जय हिंद विद्यालयाची विद्यार्थिनी असल्यामुळे आम्हाला ढोकेला केंद्र बोर्ड असल्यामुळे एस एस सी बोर्डाचा तिथं परीक्षा असल्यामुळे आम्हाला इथून जाण्याच्या व्यवस्था नाही, बसही थांबत नाही, त्यामुळे आम्हाला दीड तास अगोदर जावं लागत होतं आणि तिथं गेल्यास तीन तास पेपर द्यावा लागत होते. त्यामुळे आम्हाला तिथं तीन किंवा साडेतीन चार तास बसावं लागत होतं. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, साध्या पाण्याची व्यवस्था नाही आणि फिल्टरचा पाण्याचा विषय नाही. आमच्या शाळेत जर प एस एस सी बोर्ड आणला तर आमच्या शे ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे.
तानाजी भडके. आम्ही जय हिंद विद्यार्थी जय हिंद विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहोत. तिथे आम्ही ढोकी येथे बोर्डाच्या पेपरसाठी गेलो होतो. तिथे तीन तास पेपरसाठी बसावे लागत होते, पण तिथे डेस्क पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांसारखे होते. व्यवस्थित डेस्क नव्हते, मोडलेले डेस्क होते. पेपर आम्हाला व्यवस्थित देता येत नव्हते.
कसबे तडवळे येथे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आंदोलनामध्ये सगळ्या गावाने सहभाग घेतला. टोटल गाव बंद होतं, सगळे शाळा बंद होत्या आणि हे आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने झालं. परंतु या पुढचं जे आंदोलन होईल ते याच्यापेक्षा सुद्धा उग्र होईल, कारण कसबे तडवळे हे गाव शैक्षणिक पंढरी असं ओळखलं जातं, कारण जिल्ह्याच्या नवोदय पॅटर्न म्हणून हे गाव ओळखलं जातं. आपल्या तालुक्यातल्या लातूरचे सुद्धा विद्यार्थी इथं प्राथमिक शिक्षण घ्यायला येतात. आपल्या गावामध्ये आता अशी परिस्थिती आहे की रूम भाड्याने मिळत नाहीत. अशा आपल्या शाळेची प्राथमिक शाळेची नाव लौकिक असताना या जयंती विद्यालयाला सुद्धा जगदाळे मामा स्वतः इथं येऊन पाया खांदून या आपल्या गावातल्या गणपतराव पाटलांनी ही जागा सुद्धा दान दिलेली आहे शाळेला. आणि आमचं गाव हे ऐतिहासिक गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पद पदस्पर्शानं पावन झालेलं हे गाव आहे. आणि त्यामुळं या आता आम्ही सुद्धा इथं शिकलो. आमची सुद्धा शोकांतिका होती त्यावेळेस की गाडी नसल्यामुळं माझी गाडी चुकली, वैयक्तिक माझी स्वतःची, तर मला सेंटरला जायला इडशीला, त्यावेळेस येडशी सेंटर होतं एकोणीसशे शहाऐंशीला, तर मला जायला सुद्धा लेट झाला हिंदीचा पेपर द्यायला. मग अशा आताच पाटलांनी सांगितलं तसं किंवा तीन विद्यार्थी गेल्या वेळेस ऍक्सिडेंट झाले, तर पुढच्या वेळेस आता समजा तिथं पस्तीसच विद्यार्थी आहेत, आमची तर दोनशे आठ विद्यार्थी आहेत, मग तुम्हाला आमच्या इथं सेंटर द्यायला अडचण काय आहे? त्याच्यामुळं सर्व गावाची मागणी आहे की या वर्षी सेंटर कसबे तडवळ्याला मिळालं पाहिजे. आणि शाळेने आताच मग जनरल सेक्रेटरी साहेबांनी सांगितलं की शाळेत टोटल सगळ्या भौतिक सुविधा उपलब्ध करून शाळेनं दिलेल्या आहेत, त्यामुळं शासनाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. त्यामुळे आमची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. या गावामध्ये तेरा गाव कनेक्टिव्हिटी आहेत. तुगावची मुलं होती, खेडची मुलं होती, खामगावची मुलं होती, गोपावडे आहे, कोंबरवाडी आहे, जवळा आहे, दुधगाव आहे, येडशीचे सुद्धा काही विद्यार्थी इथं शिकलेत. ज्यावेळेस आपण ही जुन्या नोंदी तपासल्या ओबीसीच्या म्हणजे जातनी आहे, त्यावेळेस येडशी सुद्धा लोक इथे सापडले, आपल्या प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेले. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की हे गाव इतकं असताना सुद्धा, कसबा बाजारपेठ असताना सुद्धा आमच्या गावाला जयंत विद्यालयामध्ये सेंटर दहावीचं सेंटर मिळालं पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. आणि शासनानं जर ही मागणी आमची मान्य नाही केली तर याहीपेक्षा याच्या पुढचं आंदोलन उग्र होईल, याची दखल शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी सर्व सर्वांनी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो गावाच्या वतीनं. आणि यावर्षी सेंटर कसबे तडवळ्याला द्यावं ही आमच्या गावच्या एक रास्त मागणी आहे आणि त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही ते सेंटर लवकरात लवकर चालू करावं.
आज कसबे तडवळे गावामध्ये जो रस्ता रोको आंदोलन झाला त्याला एक का कारणीभूत प्रशासनच आहे. आणि कारण सहा महिने झाला आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतो, पण ह्या प्रशासनाने आपल्याला ह्या केंद्रासाठी म्हणजे केंद्र देण्यासाठी अमान्य केलेलं आहे. तर त्याचं कारण त्यांनी पूर्वीचं जे सेंटर होतं डोके, त्या सेंटरवर परिणाम होतो म्हणून आपल्याला सेंटर द्यायचं त्यांनी टाळलं आणि त्याच्यामुळं आपल्याला आज हा रस्ता रोको कर करण्यास भाग पडलं. तर इथून पुढच्या काळात आपण त्यांना दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे. दहा दहा दिवसात जर नाही झालं त्याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन करण्यात येईल. बस.